आईचे लाडक्या बहिणीचा हप्ता जमा झाला आईचो.
आता लाडक्या बहिणीचा हप्तो जमा झाला. तुका पाचशे, त्याका पाचशे, माका पाचशे.
दिव्याकडे पाचशे, बाबल्या दिवल्याकडे घेऊ पाचशे. समजलं?
माझे झाले, दिव्याचे झाले दीड दीड हजार.
लाडकी बहीण ऐका सगळे बाहेर बाबल्या.
हा दिव्या माका सांगता मावशेचं झालं काय विचारतं, म्हटलं फोन लावतोय ना उद्या अडीच हजार दे.
तुम्ही एक काम करा, तिका सतराशे दोनशे आणि द्या, काम झालं, आमका तुझे पैसे नको. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आजचो ब्लॉग आपलो काही ना चालू झालेलो बघा, बरोबर कोणा
मी रेल्वे स्टेशनवर
आम्ही रेल्वे स्टेशनवर इल्लेले असो, चाललो फिराक आम्ही लांब, आता घराक वचो नाही आम्ही दोघे.
येऊचोच नाही.
मंडळी आज मी पप्पा नाही आहेत जरा, तर भाड्या गेले आणि एक छोटा पोरग्या आपला फॉलोअर असा पहिल्यापासून व्हिडिओ बघतो, आमच्या गावातलेच असत, तर ते हट्ट असतात दर टायमा गेल्यानंतर मीच नेऊ घेऊ आहे, तर वेळ काढून इल्लेलो असेल त्याच्यासाठी खास. आणि आता आम्ही जनशताब्दीची वाट बघतो. डी फाईव्ह असा, तर आम्ही ऑलरेडी त्यांना नेवकच इकडे गेलो, छोट्याचा welcome करूक ऑलरेडी आम्ही तयार असो, आता वाट बघतो.
बसलो वाट बघतो.
आता टायमिंग पण झालेलो, गाडी आता येत, गाडी नाही ट्रेन थोड्याच वेळानंतर. हे बघा एवढ्यात काय गर्दी वगैरे नाही, सुनसान असा. आम्ही बसलो त्याच्यावर अंदाज काढायचा काय नाही कोण नाही. <laughs>
रात्री असतली गर्दी, आता ना.
येस येऊ नये, आता येऊची वाट बघूया आणि त्यांना मस्त नंतर घरात घेऊन जाऊया आपण.
A few moments later.
भेटते मंडळी डायरेक्ट घराकडे. भाडा तर आपला सोडून झालेला असा आणि आपणाक त्यांना आणूक जायचा होता. वरती छोटा पोरगी असता त्याच्यामुळे जसं की आपण तिकडे बोललो, सो त्याच्यामुळे काय शूट करूक मिळाक नाही, आणून त्यांना मी घराकडे सोडले. आणि आता आपण घराकडे पोहोचलो. टाइम करेक्ट झालेलो दोनला सहा सात मिनटं असत. आणि आता आपण जेवतलो, जसं की आई आणि नाही घराकडे, बाबू आणि मी दोघंच जण असो. आता आपण दोघांकाच जेवण करूचा, म्हणजे केलेला असा जेवचा असा. पटापट जेवण आपला सगळं साहित्य बाहेर घेऊन येऊया आणि जेवूया. तोपर्यंत कदाचित आई आणि सुद्धा येत आणि आत्या आणि सुद्धा इल्लेला असा. आई आणि खाई गेलेत आपण तुमका सांगते इल्यानंतर. चला मंडळी जेवण आपलं इल्लेलं असं, आपलं व्हेज आहे मस्त. आणि आज बाबू वाढता, आज घरात बाकीचे कोण नाहीत. बाबूच्या आजचा जेवण, बाबूचा काय नाही, बाबू काय नॉनव्हेज खाता, मी नाही खात. ऑमलेट आपल्यासाठी आज कांदो. आपला जेवण रेडी झाला बस. जेवण तर मंडळी आपला झालेला असा आणि आपण इलो खालच्या घराकडे. आता काय नाही, आता थोडा रीलचा एडिटिंग वगैरे व्हॉइस ओव्हर आज संध्याकाळीच आपण अपलोड करत होता. इंस्टाग्रामवर जर रील बघत नसतात तर नक्की बघा, रील मस्त असतात, मालवणी भाषेत असतात आपल्या, जसं की आपलं ब्लॉग आता चाललेलो असा. आणि थोड्या वेळानंतर भेटते, तोपर्यंत काय आई आणि सुद्धा येतील, तर आपण तोपर्यंत आपलं मस्त काम असं तर फिनिश करून टाकूया. आणि खालच्या घराकडे एक अजून एक काम केलं तर आपण दाखवू नाही तुमका, तर आपण दाखवते. मंडळी फायनली आई आणि सुद्धा इल्लेले असतात आणि आपलं एडिटिंगचा काम होता आपण झाला. आता आपल्या टायमिंगवरती साडेपाचला आपण अपलोड करतलो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे बाबूकानी माका कपडे घेतलेले ते दाखवत नाही होते आई.
बघ बाबू पिशया.
आम्ही काढूकच नाही विषय ना, तसेच असत.
तो काय
कधी आणलंय त्याचा काही शूट केलेला नाही हा, पण कपडे घेतलेले आहेत
पहिल्यांदा आपल्या चॉईसने आणलेले होते. बघूया.
आम्ही. आई आई नसल्यामुळे हे आम्ही आणलेले असत.
बाबू माका बाबू तूच जा. म्हटलं आज काय तर हाणू दे, बघूया काय आणतं. काय रे काय बाबू, पण असला शर्ट किती एका कलरची एका टाईपची शर्ट घेताला
आयता आयते माझा नाही, त्याका सगळी निळीच आवडतात आणि मी असलाच सेम घेतलेला असे.
पण असाच सेम असा शर्ट घरात आणि ह्या शर्टात त्यातलाच त्याच कॅटेगरीतला दुसरी असला शर्ट घरात असा
माहित आहे बाबले त्या घातल्या स्टिपक्यात होता, पण ह्या नवीन ह्या नाही, त्या निळा माझा नाही, ह्या वेगळा असला नाहीच नाहीच ते सांगूच नको.
असा तुका रात्री मी कपाटातनं काढून दाखवते, असा शर्ट घरात आहे.
पण असला बाबल्याचा असाक शकता. तुझा होता बाबल्या असला.
कोणचाही असू दे पण असा शर्ट घरात आहे. बरं यांका म्हणा मी सांगले तुम्ही दोघे जण जा. पॅन्ट अहो पॅन्ट नाही घेऊ,
बाबू काय बोलाकच नाही पॅन्टीचा.
उद्या घे,
पॅन्ट घे नाही तर शर्ट घे अजून एक.
शर्टच घेऊया.
लग्नाक जातलं ना मग पॅन्ट घे, पॅन्ट घे ना एक.
त्याच सांगतो लग्नाकच जातलो आणि गो.
शिरा पडले तर आणि दुसरे कलरच नाही.
पॅन्ट पॅन्टच.
पॅन्टीचा सांगू नको, पॅन्टीचा कलर बरो हा मा.
पॅन्ट बरी आहे पण अरे शर्टाच काहीतरी पिस्ता कलर घेऊचो, असलो घेऊचो, मरो हे दुसरो काय तो तसलो तपकिरी कलर घेऊचो.
पिस्ता कलरच नाही यांच्याकडे, विचारलो
येऊन जाऊन हे दोनच कलर. ह्या शर्ट कोणाकडे घेतलाय? फॅशन पिशेवरनं सांगते फॅशन.
फॅशन. बाबल्याक पाचशे दे आणि माका पाचशे दे आता शर्टांका दोघांका आता
हो.
मी आणतोय, मी हाणीन ती घालायची.
पप्पांका सांग पैसे.
पप्पा सांगा ऐकलं? हे बघ कपडे का पैसे मागतात. आ पाचशे पाचशे देऊ सांगतात.
जत्रेक काय देऊक नाही ते नाही होत, शर्टाक काय पाचशे पाचशे तरी द्यावा.
देव हरकत नाही अजून झेल तसे कमावते नाही त्याच्यामुळे देव होय मी कमावून जाणे.
उलट स्वतः सांगू हे पाचशे तुका कपड्याक घे,
हा
काय काय ना
तुका तुका दे
कधी दिलं जत्रे पप्पान पाचशे
जत्रेक आता महिने झाले.
पाचशे रुपये पप्पान दिले.
खर्चाक.
बघा बाबू काही गेलो का आधी माका विचार बाबू पैसे दिलं काय, पण स्वतः कधी नसा म्हणणार हे शंभर रुपये घे आणि बाबूक दे.
माका तर विचारणारच नाही,
बाबू पैसे दिलंच काय, बाबूकडे पैसे होते काय, हजार चौकशी मग.
माका तर कधीच नाही विचारणार.
खेळात गेलो तरी बाबू पैसे देऊ नाही.
जेव्हापासून म्हणते मी काम करते ना, माका कोण विचारणार नाही तुका काय माकाच सांगते उलट दी पैसे दी.
आता तो कमावत ना,
पण तरी सुद्धा
माका कोण विचारता, हा मागाचा लागता
मी तर वायफळ वायफळ खर्च तर मी करणार नाही. आणि खाऊ पहिली गोष्ट मी खाऊकासाठी काही थांबणार नाही अजिबात. गेलंय कधी रात्री उशिरा मित्रासोबत तर, आणि असं जाताना नाश्ता करा या करा त्या करा असलो खर्चच नाही.
खाण्याच्या उशी आम्ही
आणि कपड्याचंही नाही. यांचोच फोन असतो घराकडे येताना खाऊक घेऊन ये.
आज आणूकच नाही. मी सांगणार असते काहीतरी आणा.
हा आधी सरलो
आ
तुमचे शर्ट दाखव.
यांची शर्ट सगळी यांका नाही आवडली का पप्पा?
आमचे सगळे शर्टा जे आम्ही घाललो नाही पप्पा सगळी शर्टा तडची ती शर्टा दिसतात बऱ्यापैकी शर्ट हे आमचे असत आणि पप्पांका जात जाता व्यवस्थित ती शर्टा, शर्टा जीन्स पॅन्ट सगळा.
सगळी शर्ट पप्पाक बसले त्याच्यामुळे
आणि
पप्पा बाईक मोटके करून घेतात, पण ते सगळे पप्पाच घालतात.
शिवान घेतलेले असत ते निराळे पप्पांचे, इस्त्री मारून आणतात ते निराळे,
सगळ्यात जास्त कपडे पप्पाचे झालेले आहेत घरात.
पण घालतले जुने.
हा घालताना जुनं त्याका ठेवता साठवून काय माहिती का, ती शर्टा इस्त्री मारली कोणा काही देऊन टाक, इतकी तरी झाली.
साठवून ठेवते कार्यक्रमाक जाऊचो विषय नाही, साठवून ठेवून कार्यक्रमाक गेलेला असतो तो विषय वेगळो होतो काय.
होय कोणच्या लग्नाक जाऊ नको, कोणच्या कार्यक्रमाक जाऊ नको, काय नाही. उपयोग काय त्यापेक्षा माका साडी घ्यावा ना, मी तरी कोणच्या कार्यक्रमाक जाते.
आता दोन घेतले होते नवीन
अजून जाऊ
शर्ट घालून बघते, शर्ट आणि पॅन्ट.
घालून बघ. पॅन्ट बरी आहे, शर्टाचा कलर वाईट तसलोच आहे. असला सेम शर्ट, दोनही शर्ट सेम तसे.
माका वाटतं बाबूचा असताला तसा, माझा नाही.
हम्म बाबूचाच आहे, बाबूनच आणलेला असा शर्ट ह्याच्याकडनं, कोकण स्टारवाल्यांकडनं असाच आहे.
आज ह्योय झोपाना आणि ह्यो बघ. ए ए
शिरो, ए शिरो, आता त्याची तब्येत बरी नाही अशी वाटतं.
नाही नाही बाहेर बघ, बाहेर नाही मगे बघ, बाहेरच बघता, बाहेर जातो टाइम झाला त्याचो.
ते का ना प्रायव्हेट डॉक्टरकडे नेऊ. डॉक्टर कोणाक माहिती असलं तर सांगा, प्रायव्हेट डॉक्टर काय असलं तर सांगा, कारण काय होता त्याचा अजून तसा परफेक्ट निदान होऊ नये, कारण तो अजून बरं होणार नाही.
आणि हल्ली त्याची तब्येत जरा बिघडली, म्हणजे जरा बारीक झालो पहिल्यापेक्षा, खूप बारीक झालो.
थोडं डाऊन खाता बिता पण तितकं तो या नाही, पण टॉनिक बिनिक काय देऊ काय तर चांगल्या डॉक्टरांका दाखव.
येस
कुणा चौकशी करू खंय डॉक्टर असत म्हणून
शर्ट घालून बघलं बाबल्या, घालून बघ, नाही तर
नाही.
घालता.
मग बदलून आण.
ए
मग सांगतलं अल्टर नाही, हा नाही, आता नाही, गेम मग खेळ.
हा
माझा काय ना, माझा अल्टर
बघलं
झालं.
घाल नाही, थोडा लागताला करूचा मी सांगते.
एम साईज असली तर नाही वाटत.
नाही लागतालाच करूचा, थोडा ढगाळा. ए सोनू घालून बघ शर्ट अल्टर करू आहे.
ह्या तरी कॉलर ह्या तरी.
मी बघते माझा घालून
उंची काय लांब वाटता ह्या शर्ट बाबू, उंचीक लांब जाताला मी सांगते.
हे आधी.
कशी काय अडकला. आणि आता कापड भरा.
कलर कसले पण, कलर कसलो बरो घे,
अगे हेच कलर बरे दिसतात आणि दिसाक नको बरे,
बरो कलर घ्यायचो ना कसलो.
आणि बरो कसलो असता.
अरे ट्राय करायचं घालून, नाहीतर का पप्पा घालता माहिती आहे. हा नाही नाही बरं वाटलं पप्पा तर बदलून घ्यायचं ना,
पण दोन आणू जाईना ना, एकच आणतले आणताना.
बदलून घ्यायचं.
घालून बघतोय चल.
बरोबर.
मंडळी माझा शर्ट असा दिसता, कसा दिसता सांगा. आता का बदलून मी आणूच नाही याच ओके. आता ते तुझ्या पैशाचा घेऊन ये. आईचे लाडक्या बहिणीचा हप्ता जमा झाला आईचो.
आता लाडक्या बहिणीचा हप्तो जमा झाला. <laughs> तुका पाचशे, तेका पाचशे, माका पाचशे.
दिव्याकडे पाचशे, बाबल्या दिवल्याकडला घेऊ पाचशे समजलं.
हम्म.
आणि आईकडनं पाचशे, हजार जातली तुझी.
आता दिव्यात फोन केले खाण्या जमा झाले जरा.
लाडक्या बहिणीचे जमा झाले, आईचे आणि दिव्याचे दोघांकडनं पाचशे पाचशे घेऊया. देव दिव्या देवता नाही कसात.
तो माकाच सांगता पाटे येऊन. हॅलो, काय करताय?
चळवळ चालू झाली. मावशे काय फोन केला विचारू जमा झाले काय नाही.
लाडक्या बहिणीचा हप्ता जमा झालो. माझे झाले,
लाडकी
माझे झाले, दिव्याचे झाले दीड दीड हजार.
लॉटरी लॉटरी लागली.
हा
लाडकी बहीण ऐका सगळे बाहेर बाबल्या.
हा दिव्या माका सांगता मावशेचं झालं काय विचारतं, म्हटलं फोन लावतोय. हा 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 चला चला चल मग. बाबू काय करता? हम्म चला चला चाय घेऊया आधी.
चल तुमका
सर्दी झाली
आमका किती?
मा उद्या अडीच हजार दे.
तुम्ही एक काम करा, तिका सतराशे दोनशे आणि द्या, काम झाला. आमका तुझे पैसे नको. तुका आता दोनशेच देऊ काय, झाला काम. चल
उद्या सुट्टी नाताळ.
हो तरी पण घेऊन ठे तुझे.
किती?
आताची शुभेच्छा दे सगळ्यांना. चल उद्याच ब्लॉग पडतो आपलं.
उद्या क्रिसमस नाताळ पंचवीस डिसेंबर, तर सगळ्यांका नाताळचे खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुम्ही ज्या दिवशी ब्लॉग बघताय त्या दिवशी आपलं ब्लॉग अपलोड होतो, त्यामुळे
हम्म.
आजच तुमका.
आजच तुमका तुम्ही द्या कसली शुभेच्छा.
आजच तुमका काय रे ते नाताळाचं सगळ्यांका
नाताळ नाताळ
क्रिसमस क्रिसमस
क्रिसमस आणि सहा दिवस सगळ्यांका.
आणि रवले पाच सहा दिवस. असो असो आशीर्वाद द्यावा सहा दिवसात आमचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊन देत.
हो.
बरा शर्ट असा माका जरा
कलर जुनो वाटता, कलर शर्ट जुना वाटता, नवीन वाटणार नाही असं सांगतोय.
असा ना, आता एक काम कर, ती स्वतः तुझ्या मनाने घेऊन ये उद्या.
पप्पा सांग पैसे देऊ
तुम्ही दोघांनी काय तर करा आणि घेऊन या, बघ कसं घेऊन येता येतं.
का आला मला उद्या अडीच हजार दे.
दोनशे द्यावा मी सांगते, काम संपताला परत येऊची ना सतराशे माळू.
दोनशे सुद्धा देतो.
दोन हजार तीनशे होईल.
तिच्या आई आई
झालं.
काय ए बाबा मस्करी नाही आणणार.
चाय कर.
दोन हजार तीनशे रुपये उद्या दी माका
दोन हजार तीनशे कसले बर
होईल. पप्पाची मान सोमती अशी झाली नाही नाही दुखली तरी आता दुखता बाबा सांग.
तुम्ही खोलीत जा, तुम्ही मोबाईल घेऊन खोलीत जा.
मगे देतय तुका मी.
म्हणजे टायर घालूचा विचार करतोय तो.
परवा देते परवा. माका उद्या देत, मी तुका परवा देते.
टायर घातलाय मग रिक्षाचो.
एम आर एफचो घालू.
त्याचे बाबा काय ते टायर कसे झरतात काय घासतात
एम आर एफ हाय क्वालिटीचो होयो.
ते तो आधी ब्रशान घासून घासून ते आता ते टायर झरयले ना
पुढे एम आर एफचो घालू. पुढे घालायचं शियाट.
आणि असत ते कसले शियाटचे किती घेतलं तेव्हा एम आर एफचेच घेऊ गये होते ना.
हे ते ते लवकर झर ह्या.
पैसे नाही होते, पैसे नाही होते. पॅन्ट
खयचे?
सोळाशे रुपयाचे झरतात कितके, तेराशे रुपयाचे झरतात तितके मागे घालायचे ते.
आपण पॅन्ट घालूया म्हणजे त्यांची गोष्टी संपायची नाही.